चांदवड तालुक्यातील बाधोरी येथील घराच्या पाठीमागे शेतात असलेल्या विहिरीत विवाहित तरुणीचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कल्याणी संतोष शिरसाट, वय 35 असे मयत विवाहित तरुणीचं नाव आहे. आज सकाळपासूनच कल्याणी घराबाहेर होती, त्यामुळे घरच्यांनी आजूबाजूला परिसरात कल्याणीला पाहण्यास सुरुवात केली. दुपारी 12 वाजेच्या सुमारास कल्याणीची चप्पल घरामागे असलेल्या विहिरीजवळ आढळली. घरच्यांनी लगेचच वडनेर भैरव पोलिसांना व पिंपळगाव बसवंत नगर परिषद अग्निशामक विभागाला कळविले. अग्निशामक दलाचे अभिजित काशीद, अग्निशमन विभाग प्रमुख फायरमॅन बशीर शेख, विकी विधाते, वसंत काळे, तेजस कुऱ्हाडे, हनुमंत मोरे, अक्षय शिंदे व वडनेर भैरव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि विहिरीत असलेल्या कल्याणीला बाहेर काढले. तिला तात्काळ वडनेर भैरव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. नातेवाईकांचा संशय असल्याने कल्याणीचा मृतदेह Nashik च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास वडनेर भैरव पोलीस करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रथमेश पावले, पिंपळगाव बसवंत, Nashik.